स्थिती काय?
पावसाची कसली काही अडचण नाही. कितीही मोठा पाऊस पडला, जो लोकांच्या मनाची म्हणजे संग्राम आहे की बाबा पावसाच्या अभावी काय मैदानाचे अपडेट काय होईल का नाही, तर किती पाऊस पडला तर आता पाऊस नाहीच. 2 दिवस झाले इथं पाऊस उघडलेला आहे. नुसतं येतं तर झोरमाळ येतं, असं काय पाऊस मोठा वगैरे असला काही नाही. जरी पाऊस आला 100% होणार. ह्याच्यात कुठलीही माणसं बैलगाडी मालकांनी कसलीही मनात शंका बाळगायची नाही.
तर आता बघा मित्रांनो, मैदानाचं पावसाचं तर त्यांचं म्हणणं आहे की इथं पाऊस आला तरी मैदान होणारच. आणि आता सध्याला तर इथं पूर्णपणे पाऊस उघडलाय. पण आता गाडीची नोंद काय किती झाली काय?
आता गाड्यांची नोंद 500च्या पुढे गेलेली आहे. आपलं एक अकाउंट आहे गाड्या घ्यायचं. 810 गाड्या नोंद करायच्या आहेत, हे आपलं टार्गेट आहे. ते आज पूर्ण झालं की.
अंतर किती आहे फाटीचं काय?
फाटीचं अंतर 900 फूट आहे आणि रुंदी आहे 15-15, म्हणजे 16 फूट. घटना जरा नाही तिथं कुठलाही म्हणजे पावसाचा ह्याचा काही इथं संबंध या पाटीला येत नाही. आजची नोंद पूर्ण झाली की लॉट ही आम्ही संध्याकाळीच पाडणार आहे.
म्हणजे फायनल मित्रांनो, फायनल उजेड सकाट घ्यायचं तुमच्या डोक्यात.
उसा सकाळ फायनल उद्या ही सूर्य म्हणजे उजेडा सकाळच फायनल घेतला जाणार. इथं म्हणजे गाडीवानांनी बी येऊन सहकार्य करायचं.
नोंद 810 तुमचं टार्गेट आहे.
हो, 810चं टार्गेट आहे. जेणेकरून जरी आता 12 वाजेपर्यंत जरी 810 गाड्या पूर्ण झाल्या तरी नोंद ही बंद होणार आणि लॉट ही लगेच आम्ही जाहीर करायला चालू करणार. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला लगेच माझा फोन असणार. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं पदाधिकारी बोलवून त्यांच्या हस्ते इथं लॉट मी लगेच जाहीरच करून टाकणार.
म्हणजे यांच्या मित्रांनो, यांच्या डोक्यात आहे की बाबा फायनल उजेड सकाट झाला पाहिजे.
भरपूर बैल फायनल, भरपूर बैल पळून गेलेली आहे ती. भरपूर नामांकित लोकांना बी पाठी ही माहित आहे. त्यामुळे कुठल्याही बैलगाडी मालकानं मनात कुठलीच शंका धरायची नाही की या पाठीला मैदान होईल का नाही, होईल का नाही, असं काही देखील मनात म्हणजे संग्राम ठेवायचा नाही. आणि आपलं उपस्थित राहून 12-1 वाजेपर्यंत 810 गाड्यांचं माझं टार्गेट आहे. 810 गाड्या नोंद झाल्या की मी नोंद ही पूर्णपणे बंद करणार आणि लगेच लॉट पाडायला म्हणजे तयारी करणार.